Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैपन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. ब्रेकिंग न्यूज. आरोपीचं नाव देवराज दिलीप पवार, वय एकोणीस, राहणार वडार गल्ली, हत्तुरे चौक, अक्कलकोट. हा अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे स दाखल असलेला भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चोवीस दोन हजार बावीस, भारतीय दंड वीस कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशीचे तपासात पोलिसाच्या हाता हाताला झटका देऊन काल दिनांक चोवीस बारा दोन हजार बावीस रोजी दुपारी पळून गेला असून त्याचं अंगावर काळे रंगाची जीन्स पॅन्ट व रगडी रंगाची शर्ट असून आढळून आल्यास अन्यथा अथवा दिसल्यास अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याला संपर्क करावे. फोन नंबर शून्य दोन एक आठ एक दोन दोन शून्य तीन एक तीन. आपण जर या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.